जय श्री कृष्णा. भक्त हो, आज मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे, पण ही कथा खूप काही शिकवून जाणार आहे. अगदी दोनच मिनिटाची कथा आहे. एकदा एक बाई गाईला केळे घालत होती, पण ती गाय केळ घेण्यास नाकार देत होती. ती केळ खात नव्हती. ती बाई परत परत त्या गाईजवळ जाऊन केळे गाईच्या तोंडासमोर नेत होती, पण गाय केळ खायला तयार नव्हती. शेवटी गाय वैतागली आणि ती बाईला शिंगाने मारायला धावली. तशी ती बाई पळून गेली. त्या गाईच्या जवळच एक सांड उभा होता. तो गाईच्या जवळ येऊन बोलला, ती बाई एवढे प्रेमाने खाऊ घालत होती तर तू का खाल्ली नाहीस? तेव्हा गाय म्हणाली, आज तिची एकादशी आहे म्हणून पुण्य कमवण्यासाठी मला खाऊ घालत होती. एरवी मी तिच्या घरासमोर जाऊन उभी राहते तर काठी घेऊन ती मला मारायला धावते आणि मला हकलून देते. पुढे गाय बोलली, भुकेलेला प्रेमाने सुकी भाकरी दिली तर ती गोड लागते. जो स्वतःच्या स्वार्थासाठी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करतो तो दुर्योधन आहे. जो केवळ आपल्या माणसाचे भले करण्यासाठी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करतो तो युधिष्ठिर आहे. आणि जो सर्वांचे भले करण्यासाठी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करतो तो श्रीकृष्ण आहे. तर लक्षात ठेवा, पुण्यकर्म करण्याबरोबर भावनाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत.